दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
माणगाव तालुक्यातील इंदापूर जिल्हा परिषद मतदारसंघातील पंचायत समिती गणात राष्ट्रवादी, शिवसेना, भाजप, आर पी I, मनसे महायुतीची सभा पार पडली. ही सभा रायगड लोकसभा बत्तीसचे महायुतीचे उमेदवार सुनील तटकरे यांच्या प्रचारार्थ घेण्यात आली. यावेळी बोलताना आमदार भरतशेठ गोगावले म्हणाले की, विकास कामे करायची असतात. निवडणुकीच्या काळात लोकांसमोर येऊन भावनिक होऊन निवडणुका जिंकता येत नसतात, असा खोचक टोला अनंत गीतेंना त्यांनी लगावला.
रायगड लोकसभा मतदारसंघासाठी एखाद्या गावामध्ये, एखाद्या वाडीमध्ये, एखाद्या विभागामध्ये ठोस काय काम केलंय एवढं आम्हाला दाखवायचं आहे की बाबा हे काम मी सहा टर्म असणारा खासदार, दोन टर्म असणारा मंत्री केंद्रामध्ये तुम्हाला विचारण्याचा अधिकार आहे किंवा त्यांच्यासाठी जे काही मतं मागायला फिरताय तिथले काय मोठमोठे लीडर पुढारी आहेत त्यांना विचारा तुम्ही.
व्यासपीठावरून बोलताना सुनील तटकरे म्हणाले की, बाळासाहेबांचे कट्टर शिवसैनिक हे गीतेंच्या पाठी कायम राहिले म्हणून गीते खासदार राहिले, पण अटल बिहारी सरकार आणि नरेंद्र मोदी साहेबांच्या मंत्रिमंडळात सहभागी असून देखील त्यांनी त्यांची निष्क्रियता दाखवून दिली. काम करण्याची दानत असावी लागते. तीस वर्ष खासदार राहून अनंत गीतेंनी केलेला विकास हा कंदील लावून देखील शोधला तरी दिसत नाही. त्यांना जनता चोख उत्तर देईल, असेही तटकरे यावेळी म्हणाले.
बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या लोकशाहीचं जिवंतपणाचं उदाहरण आहे. पण निष्क्रियमध्ये त्यांचं आयुष्य सारं गेलं. राजकीय जीवनामध्ये इतकं सहा वेळेला लोकसभेमध्ये काम करण्याची संधी मिळणं सोपं राहू शकत नाही. सलग पद्धतीची संधी मिळाली. वाजपेयी साहेबांच्या सरकारमध्ये पाच वर्ष मंत्रिपद त्यावेळेला त्याला मिळालं. त्याला ऊर्जा खातं सारखं एक प्रभावीपणाचं खातं देशामध्ये ज्याला भारनियमन टिपेला पोचलेलं होतं, आपल्या राज्यामध्ये सुद्धा सोळा सोळा त्रास भारनियमन होतं, त्यावेळेला हे महाशय केंद्रामध्ये ऊर्जा खात्याचे मंत्री होते.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.